खाकी वर्दीला मायेची राखी! धुळ्यात विद्यार्थिनींनी धुळे शहर वाहतूक पोलिसांसोबत साजरा केला रक्षाबंधन. रक्षाबंधनानिमित्त धुळे शहरात एक अत्यंत हृदयस्पर्शी आणि अनोखा सोहळा पाहायला मिळाला. शहरातील कनोसा हायस्कूल आणि निकम पॉलिटेक्निकच्या विद्यार्थिनींनी शहर वाहतूक शाखेच्या कार्यालयात जाऊन पोलीस कर्मचाऱ्यांच्या मनगटावर राखी बांधली. ऊन, वारा आणि पावसाची पर्वा न करता नागरिकांच्या सुरक्षेसाठी सदैव रस्त्यावर उभ्या असणाऱ्या या पोलीस बांधवांप्रती विद्यार्थिनींनी कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी विद्यार्थिनींनी पोलीस कर्मचाऱ्यांचे औक्षण करून त्यांना राखी बांधली आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. नेहमीच शिस्त आणि कायद्याचे रक्षण करताना दिसणाऱ्या पोलिसांच्या चेहऱ्यावर या भगिनी भावाच्या नात्यामुळे एक वेगळाच आनंद आणि समाधान दिसत होते. या उपक्रमाने पोलीस आणि विद्यार्थिनींमध्ये एक भावनिक नाते निर्माण झाले. धुळे शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला. पोलीस आणि सामान्य नागरिक यांच्यातील संबंध अधिक दृढ करणारा हा उपक्रम खरोखरच कौतुकास्पद ठरला असून यामुळे पोलीस बांधवांनाही कर्तव्यावर असताना कौटुंबिक आपुलकीचा अनुभव मिळाला. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आम्ही सर्वजण निकम इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी, गोंदूर मोराणे हायवेचं कॉलेज आहे सर आमचं. रवींद्र ओंकार निकम यांची संस्था आहे. आम्ही सर्वजण, सर्व विद्यार्थिनी व सर्व आमचा स्टाफ, आम्ही हा वाहतूक शाखेच्या ठिकाणी आलेलो आहोत. इथले सगळे पोलीस कर्मचारी व आमचे वाहतूक शाखेतले सगळे बंधू आहेत, ते नेहमी प्रत्येक वेळेस व्यस्त असतात. व्यस्त असतात याचाच अर्थ म्हणजे ते प्रत्येक वेळेस वाहतुकीतील समस्या सोडवतात, वाहतुकीचं निरीक्षण करतात, प्रत्येक वाहतुकी व्यवस्थित राहावी याच्यासाठी कार्यरत असतात. आम्ही सर्व बहिणी त्यांचा इथे रक्षाबंधन साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. आम्ही सर्व बहिणी रक्षाबंधन साजरा करून सदैव त्यांच्या पाठीशी असणार आहोत.
नमस्कार. मी आणि माझे सहकारी इथे कनोसा हायस्कूलतर्फे इथे वाहतूक पोलिसांच्या या ऑफिसमध्ये इथे आलेलो आहोत रक्षाबंधन हा सण साजरा करण्यासाठी. उद्या आपण रक्षाबंधन हा सण सर्वत्र साजरा करणार आहोत, पण आम्ही आजच एक दिवस आधीच इथे आलेलो आहोत रक्षाबंधन हा सण साजरा करण्यासाठी. एक आपली जी परंपरा आहे ती परंपरा जपण्यासाठी आणि नव्या पिढीला रक्षाबंधन म्हणजे नेमकं काय आहे, या बंधनाचं महत्त्व कळावं हे कळून देण्यासाठी आणि शिवाय वाहतूक पोलीसमधले असणारे सर्व आमचे जे सहकारी आहेत किंवा आमचे जे सेवक आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा आमच्या ज्या प्रार्थना आहेत, आमच्या भावना आहेत, ज्या त्या कायम त्यांच्या पाठीशी असणार आहेत. हेच काहीसं आम्ही या कार्यक्रमामधून सांगू इच्छितो आहे आणि त्यासाठी आम्ही इथे आमच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत.